नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे रामनवमी, माहितीच आहे तुम्हाला. तर रामनवमीच्या आणि रामजन्माच्या या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि रामनवमीनिमित्त मी खास प्रसाद केला होता, तर तो म्हणजे आहे कणकेचा शिरा. तर इथे 1 कप कणिक घेतलेली आहे. ही जरा पिठूळ कणिक असल्यामुळे मी याच्यामध्ये अगदी थोडंसं 2-4 चमचे म्हणजे 1/4 कप इतकं थोडासा रवा पण घातलेला आहे. तुमच्याकडे जर जाड्या कन्सिस्टन्सीची कणिक असेल, गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही रवा स्किप करू शकता. पण रवा घातला तर पिठूळ कणकेमध्ये मस्त असा रवाळ छान दाणेदार असा शिरा होतो. तर आधी मी थोडासा असा गुलाबी रंगावर किंवा बदामी रंगावर थोडीशी कणिक नुसतीच भाजून घेतली, कणिक आणि रवा. आणि मग त्याच्यानंतर साधारण 1/3 कप इतकं मी तूप घेतलेलं आहे, त्याच्यात घातलं आहे. कणकेच्या शिऱ्याला जरा तूप जास्त घालायचं, कारण कणिक नाही तर खूप गचका होते अशी, ती रव्यासारखी छान फुलत नाही ना, त्याच्यामुळे त्याला तूप थोडंसं जास्त लागतं. पण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही ते थोडं कमी जास्त करू शकता. मस्तपैकी छान साजूक तुपात हा आपण शिरा परतवून घ्यायचा आहे. साधारण आधी मी 5-6 मिनटं त्याला बदामी रंगावर परतवलं आहे आणि मग तूप घातल्यानंतर परत 5-6 मिनटं असं छान त्याला करून घेतलेलं आहे. तर कणिक भाजली गेलेली आहे, याच्यासाठी आपल्याला त्याचं हे छान कळतं की बदामी रंग येतो छानपैकी आणि खूप दरवळ, खमंग दरवळ कणकेचा कणिक भाजल्यावर येतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की कणिक छान परतली गेलेली आहे. असं थोडंसं किंचित तूप पण सुटायला लागतं कडेने. त्याच्यानंतर आपण ही कणिक आणि रवा असं छान फुलवून घेणार आहे. तर थोडंसं पाणी आणि दूध मी एकत्र करून घेतलेलं आहे. याला पाणी आणि कणिक म्हणजे दूध आणि पाणी जेव्हा तुम्ही घालाल तेव्हा थोडं थोडं करत घालायचं आहे, खूप अति घालायचं नाही, फुलवून घेण्या इतपतच घालायचं, कारण खूप जास्त घातलं तर ते खूप पातळ कन्सिस्टन्सीला होईल. पण तुम्हाला थोडासा पातळसा शिरा आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त घालू शकता, पण ते गचका व्हायला नको आहे. त्याच्यामुळे रवा फुलतो ना तर ते शोषून घेतं, पण कणिक तितकं दूध पाणी शोषत नाही, त्याच्यामुळे ते थोडं थोडं घालायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे गूळ घाला. मी साखर घातलेली आहे साधारण अर्धा कप इतकी, आणि त्याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडेसे बेदाणे, पिस्ते असे तुकडे घातले, तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स घाला किंवा नाही घातले तरीही चालेल. वाफ द्यायचे दणदणीत 2-4 मिनटं आणि असा हा 15 ते 20 मिनटात आपला मस्त कणकेचा शिऱ्याचा प्रसाद तयार होतो. सगळ्यात शेवटी वेलची आणि थोडीशी सुंठ पूड अशी मी मिक्स करून घातली. सुंठ पुडेचा पण स्वाद याला खूप भारी लागतो, नक्की ट्राय करा. तर असा हा आपला कणकेचा शिरा अर्थात प्रसाद तयार झालेला आहे. तुम्ही रामाला हा नैवेद्य दाखवला आहे छानपैकी. मी प्रसाद देणार पण आहे कुणाला, मैत्रिणींना. आणि असा हा छान प्रसाद तयार झाला आहे, तुम्ही नक्की करून बघा. याच्या आणखी डिटेल तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्याचा एक लिंक मी डिस्क्रिप्शनमधील, तेही बघा. तर अशा प्रकारे रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटत राहूया आपण पुढच्या भागांमध्ये. नमस्कार.